नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छानच असाल. चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया ठरलं तर मग मालिकेचा. रविराज आणि प्रतिमा अचानक पूर्णाजीला भेटायला येतात. त्यांना बघून सगळे खुश झाले, कारण कारण आता सगळे पूर्वीसारखे झाले होते. तेवढ्यात सायली, अर्जुन, मधुभाऊ घरी येतात. सायली अर्जुन खूप खुश होतात आणि सायली सगळ्यांसाठी कॉफी करते. त्यानंतर प्रिया घरी येते. ती येते आणि पूर्णाजीकडे जाते, म्हणते सॉरी पूर्णाजी, मी माहेरी गेले होते ना. पूर्णाजी म्हणते अगं पण अश्विन. प्रिया लगेच म्हणते अगं त्याला माहीत नव्हतं. अर्जुन तिच्याकडे बघून हसत असतो आणि म्हणतो तन्वी हे बघ. तेवढ्यात ती बघते, तिथे तिचे आईबाबा तिथे असतात. तिला आता कळतच नाही काय बोलावं ते, कारण ती खोटं बोलून घरातून गेलेली असते. ती ल ती लगेच जाते आणि आईबाबाला भेटते. पण कल्पना विषय काढते, अगं तुझे आईबाबा तर इथे आहेत, तू माहेरी का गे कशी गेली? आणि अश्विन तर म्हणतो तू कॉलेजला गेली होती. प्रिया आता गडबडते, पण ती खोटं बोलण्यात तर पटाईत असते. ती लगेच म्हणते मी घरीच गेले होते, पण तेवढ्यात मैत्रिणीचा फोन आला, मग मी कॉलेजला गेले, मग मी अश्विनला मेसेज केला, अशी थाप मारते. मग रविराज प्रतिमा घरी जातात. अश्विन प्रियावर खूप चिडतो, मला खरं सांग कुठे गेली होती तू? तुझ्यामुळं मी घरच्यांशी खोटं बोललो. पण प्रिया काय परत अश्विनला गुंडाळते. इकडे महिपत आणि नागराज दारू पिलेल्या अवस्थेत ती त्यांच्या वकिलाकडे जातो आणि तिथे तमाशा करतो. पण ती त्याच्यावर खूप चिडते आणि म्हणते आत्ता जर तुम्ही इथून गेला नाही तर मी तुमची केस सोडेन आणि उलटी तुमच्यावरच केस करेन. हे ऐकून महिपत तिथून निघतो. सायली रूममध्ये येते, बघते तर अर्जुन खूप थकलेला असतो आणि खुर्चीतच झोपलेला असतो. ती म्हणते खूप थकलात का हो? तो म्हणतो हो थोडासा. मग सायली लगेच त्याला हेड मसाज देते. तो म्हणतो तुम्ही पण तर थकताच ना रोजची कामं करून. आणि अर्जुन पण सायलीला हेड मसाज देतो. हा होता आजचा भाग. कसा वाटला तुम्हाला? तुम्हाला आपला व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.